Hello, नमस्कार मंडळी, कसं आहात? तर आज आहे हरतालिका आणि पूजेची तयारी म्हणजे झालेली आहे. थांबा, तुम्हाला दाखवते. तर इकडं मी पूजेमध्ये काय काय घेतलं बघा, तुम्हाला मी सांगते. इथं घेतलं आहे ओटीचं सामान. आपल्या गणपतीची पूजा होईल त्यासाठी दुर्वा, फुलं, तुपाचा दिवा आणि हे पंचामृत आहे, याच्यात दही ॲड करायचं मला, हळदी कुंकू, पाणी. त्याच्यानंतर आहे हे सर्व 5 फांद्या म्हणजे 5 फळांचे फांद्या आहेत, हेही मी इथं घेतलेले आहेत, हेही इथं ठेवणार आहे. त्याच्यानंतर घेतला आहे मका. मका ही म्हणजे एक फळ म्हणून त्याला यूज केलं जातं, मका मी इथं घेतलेला आहे. काकडी लागते महादेवाच्या इथं ठेवायला आणि जर आपण घरी करतो तर तिथेही लागते, तर मंदिरातही मी काकडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यात घेतला आहे केवडा. अत्तर वगैरे तुमच्याकडं असेल तर ठीक आहे, नसलं तर केवडा घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतर घेतलेले आहे नागिलचे पानं. नागिलचे पानामध्ये सुपारी आणि 1 रुपये घ्यायचा आहे आणि गणपती म्हणून आपण त्याला पूजणार आहे. त्याच्यानंतर मी अजून एक फळ घेतलेलं आहे, केळं. म्हणजे 5 फळं अशी आपल्याला घ्यायची असतात. तर ही अशा प्रकारे ही पूजेची तयारी झालेली आहे. आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरात पूजेसाठी, कारण की 8 वाजेपर्यंत मुहूर्त आहे. तर चला भेटूया मंदिरात. Bye bye.
આરતી લીધા પછી હાથ ધોઈ કાઢવાનો. હસ્તૌ વૃક્ષાલંબ આત્મા નમોસ્તુતે નિચમુખી દેવ આરતીને આરાર્તિક્યમ જલેન શીતલં કુર્યાદ. આરતીને ફરતે પાણી ફેરવાનું. આરાર્તિક્યમ જલેન શીતલં કુર્યાદ. પુષ્પે દેવતાભિવંદનમ. પુષ્પ વડે ભગવાનને આરતી આપી દેવાની. પુષ્પે દેવતાભિવંદનમ. સ્વ આત્માભિવંદનમ.
तर तुम्ही बघितलीच असेल पूजा इथं झालेली आहे आणि मी घरी परत आलेली आहे. आणि मी लास्ट तुम्हाला दाखवते डेकोरेशन जे की माझं कंप्लीट झालेलं आहे. आणि उद्या येणार आहे गणपती बाप्पा. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं आणि मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे की मी काय काय तयारी केली, कशी केली, कसं डेकोरेशन केलं, नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Yeah.